हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये.
हाय, तर आम्ही आता चाललो आहोत पिंपरी मार्केटला. मग इथे जरा पेट्रोल पंपवरती थांबलो पेट्रोल भरण्यासाठी. बाय.
तर हा एक एरिया आहे, आर्मीचा आहे. तर ऋषिकाचे पप्पा मला नेहमी सांगतात की ब्रिटिशांच्या काळी, इंग्रजांच्या काळी इथे लोकांना फाशी देण्यात यायची. खरं आहे की खोटे मला माहिती नाही, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, कारण की तळेगावच्या पुढचा एरिया आहे. आणि इथे शक्ती भक्ती का भक्ती शक्ती असं कन्फ्युजन असतं माझं. हां, तो एरिया आहे. आणि इथे झेंडा किती लांब लांबूनच इतका मोठा दिसत होता ना, खूप भारी वाटत होतं. आणि त्याच्या आदल्या रात्री मी छावा हा मूवी बघितला आणि रात्रभर झोप नव्हती, असं इतकं वाईट वाटत होतं ना मनाला. त्यानंतर मग इकडे आलो पिंपरीमध्ये आणि हे मार्केट बघा किती मोठं आहे. आठवण आली डायरेक्ट. आम्ही लोक आधी शॉपिंग करायला जायचो ना सी एस एम टीला, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या इकडे.
ऋषिकाचे पप्पा गेलेत, गाडीचे पार्ट होते ते काय प्रॉब्लेम होता गाडीच्या पार्टचा, ते नीट करायला. आणि आम्ही दोघी इथं थांबलो. आमच्या गाडीचं काम झाल्यावरती आम्ही मस्त शॉपिंग करणार आहोत. येस ऋषिका, तिकडे व्हिडिओमध्ये बघ, आपण शॉपिंग करायची ना. लास्ट टाइम दिवाळीच्या टायमिंगला आलेलो आम्ही लोक, I think. हा, दिवाळीची शॉपिंग करायला आलेलो. आणि ऋषिकाने हेच टॉप घातलेलं आणि ऋषिकाच्या गळ्यामध्ये पान होतं सोन्याचं आणि युवीच्या पण गळ्यात सोन्याचं पान होतं. आणि आम्ही शॉपिंगच्या नादात होतो आणि अचानक दोन लेडीज होत्या, त्यांनी कधी यांचं पान चोरून घेतलं ते पण आम्हाला कळालं नाही. आम्ही घरी गेलो ना तेव्हा आम्हाला कळालं का पोरींच्या गळ्यामध्ये पान नाहीये. मग आता आम्ही तेवढी सावधानी तर घेऊ शकतो का, आम्हाला माहिती आहे चोरी होते मार्केटमध्ये, म्हणून जरा सावधच आहे आम्ही लोक.
त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही गाडीची सर्व्हिसिंग केलेली, फक्त त्याचं काय पार्टचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे आम्ही इथे थांबलेलो. बराच वेळ आम्हाला लागला इथे. गाडीचं सीट कवर वगैरे आम्ही लोकांनी चेंज केलं. त्यानंतर इथे एक नवीन किचन घ्यायचा होता, मग तो पण घेतला. आणि गाडी नवीनच आहे, त्याला अजून एक आणखी मॉडिफाय केलं आम्ही लोकांनी आमच्या आवडीने, खास करून माझ्या आवडीने सर्व सीट वगैरे सर्व तसं चेंज केलं. आणि मला ग्रे कलर पाहिजे होता, ग्रे आणि ब्लॅकमध्ये तोच भेटला, कारण की आधीचा कवर फाटलेला. त्यानंतर मग इथून निघालो आणि इकडचा व्ह्यू बघा ना किती छान दिसतोय.
बरं झालं झालं ना आता. भूक लागली लागली ना कुठेतरी चला. खाऊ घ्यायचं? हात नाही खायचा, मारू तुला.
कमी जास्त करा काय तर ते पण बाई म्हटले परत काय होणार नाही, मदत परत नाही होणार.
बसते. ए, काय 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 दे मला, दे दे दे. पागल आहे ना तू, पागल आहे ना? आहे. दे मला, दे ना प्लीज प्लीज ऋषिका, दे बोले ना, दे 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 दे. माझी ए बा, तू बा, तू बा. मोबाईल रिपेअर करायला टाकलाय आणि आम्ही खूप कंटाळलो आतमध्ये बसून, म्हणून ऋषिका आणि मी बाहेर आलो. म्हटलं काहीतरी खाऊ, पण आजूबाजूला फक्त मोबाईलचे शॉप आहे, बाकी काहीच नाहीये. आणि खूप भारी भारी आहे. हा, ऋषिकाला आता एक शॉप दिसले, दाखवते. फ्लावर्सचे सर्व. कोणतंच कामाचं शॉप नाहीये, जे खायचं पाहिजे शॉप ते नाहीच आहे इथे. इतकं तिखट कोण बनवतं रगडापुरी, ते पण बॉम्बे रगडापुरी होता ना, तर त्याच्या अजिबात चव नव्हती बॉम्बे सारखी, वाचला पडला नाही. खूप बकवास, खूप बकवास शेवपुरी. पण शेवपुरी चांगली होती का? नावाला फक्त यांचं स्ट्रीट फूड असतं, अजिबात चव नाही त्यांना, पाताची पण चव नाही. बॉम्बे टाकलंय ना, बॉम्बे रगडा पुरी म्हटल्यावर असं वाटेल ना माणसाला. मेन म्हणजे हा हा अहो नुसतं लाल मसाला टाकलाय, इतकं तिखट आयुष्यात कधी इतकं तिखट खाल्लं नसेल. नुसतं लाल मसाला टाकलाय तर तिखटच लागणार ना ते इतकं. म्हणून वाटलं आईस्क्रीम खावे, पण नंतर ओके झालं, बॅलन्स झालं. आणि ऋषूने काहीच नाही खाल्लं अजून. ऋषिकाला काहीतरी घ्या आता खायला.
नाही, काय नाही केलं.
नको तिला, तिने माझ्या डोक्यात चावी मारली ना.
नाही. हा म्हणून.
हा, आणि आता एक डोळावरती हात ठेवलाय आणि नाकासारखी. ओ ओ हो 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 हो.
ऋषिकाचं डायपर संपलेलं, घरी आल्यावर ते आठवलं. मग परत त्याचे पप्पा डायपर आणायला गेले. त्या दु खालच्या दुकानामध्ये पण एकच डायपर भेटलं आणि त्यांनी ते गाडीमध्येच ठेवलं. काय उपयोग झाला एवढा जाऊन. पाय मुरगळला एक तर माझा पाय दुखतोय. आणि ते पण तिची साईज नाही भेटली, एम साईज भेटली. आणि पाय अचानक मुरगळला, असा दुखतोय ना बापरे. तरी पण एवढं असून आम्ही फिरलो, गाडीवरती फिरलो, चाललो नाही जास्त. हो, झोप आली खूप, जेवायची पण इच्छा नाही. आता जेवायचं आणि झोपायचं. मला वाटलं आमचा फ्लोर येऊन गेला म्हणून मागे बघितलं होता फोनच्या नादात ना कधी. हा माझा जुना मोबाईल पण चालू झाला. आता यामध्ये बरेचसे व्हिडिओज, फोटोज आहेत, ते माझ्या खूप कामी येणार आहेत. सर्वांना माहिती असेल माझा mobile Redmi Note seven Pro.